बीडमध्ये पाणी प्रश्न अत्यंत गंभीर बनत चाललाय. वाडी, वस्ती, तांड्यावरती हंडाभर पाण्यासाठी रणरणत्या उन्हामध्ये ग्रामस्थांची कोसो मैल दूर अशी पायपीट होतीये. चारशेहून अधिक टँकर सुरू असले तरी वाड्या, वस्ती, तांड्यावर प्रशासनाकडून म्हणावा तशा उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीयेत. आंतरबान पिंपरी तांडा इथं कधीतरी टँकरनं पाणी पुरवठा होतो आणि त्यावेळी पाण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड उठते. त्यामुळे पाण्यासाठीचा हा संघर्ष कधी थांबणार असा सवाल बीडवासी उपस्थित करतात.
पानी की हम बहुत तरस रहे, हमको पीने के पानी की बहुत है, जैसा आएगा वैसा वापरते टैंकर का.
हाँ. हाँ.
हमको बहुत परेशानी है.
कितने दिन को आता टैंकर?
चार दिन को, पाँच दिन को आता.
हाँ.
हाँ, एक एक ड्रम देते, हम बहुत परेशान है.
पाणी आम्ही लांबून जाऊन आणतो.
हाँ.
सर, पूर्ण तंडा किती आहे हे ग्रामपंचायत तुटले, हे तंडा पूर्ण जाऊन पाणी आणते. सकाळ, संध्याकाळ, दुपार पाण्या वाचून वंचित आहे तंडा.
बर.
हो, टँकर येत नाही.
टँकर?
पाणी आणावं लागतंय, मग घरी येऊन स्वयंपाक हे करावं लागतंय, मग आणि रोजगारला जावं लागतंय.
हा, बर. हे पाणी अं, किती वेळ भरावं लागतंय असं सगळं?
पाणी अं, तरी दोन घंटे भरावं लागते, दोन घंटे त्याच्यात जात असते.
बर, किती लांब आहे आता हे पाण्याचं सगळं?
एक दीड किलोमीटर आहे.